बीड जिल्ह्यातील मसाजोग गावातील सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणातील फरार असलेला आरोपी सापडल्याची माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळेस पकडल्याची सूत्राकडून माहिती आहे. काही वेळातच नेमकं कोणत्या आरोपींना पकडले आहे हे होणार स्पष्ट. संतोष देशमुख हत्या प्रकरणात नवीन आरोपी वाढण्याची शक्यता आहे. सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे याला ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. या दोघांनाही पुण्यातून ताब्यात घेतल्याची माहिती आहे. त्यांना आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. या प्रकरणातील आरोपींना मदत करणाऱ्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यानंतरच आरोपीचा ठाव ठिकाणा सापडला अशी माहिती समोर आली आहे. अद्याप पोलिसांनी याबाबतची अधिकृत घोषणा केलेली नसली तरीही दोन आरोपींना पोलिसांना ताब्यात घेतलं आहे. यात सुदर्शन घुले, सुधीर सांगळेला पुण्यातून पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या केल्याची घटना नऊ डिसेंबर रोजी घडली होती. या प्रकरणातील केज पोलीस ठाण्यात सुदर्शन चंद्रभान घुले, कृष्णा शामराव आंधळे, सुधीर ज्ञानोबा सांगळे, महेश सखाराम केदार, जयराम माणिक चाटे, प्रतीक भीमराव घुले, विष्णू महादेव चाटे या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यातील काही जण फरार झाले होते. त्यातील दोघांना पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. पोलिसांनी महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले, विष्णू चाटे या चौघांना अटक केली असून ते पोलीस कोठडीत आहेत. मुख्य आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे हे तिघे फरार होते. त्यांना पकडून देण्यात मदत करणाऱ्यास बक्षिसे देण्याची घोषणा देखील केली होती. कृष्णा आंधळे अद्याप फरार असल्याची माहिती आहे, तर इतर दोघांना पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतले असल्याची माहिती आहे. त्यांना आज कोर्टात देखील हजर केलं जाणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख सुदर्शन घुले आरोपी आणि सुधीर सांगळे हा सह आरोपी आहे.
या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेण्यापूर्वी डॉक्टर संभाजी वायबसे यांनी या आरोपींना पळून जाण्यामध्ये मदत केली होती. त्याला प्रथम ताब्यात घेतलं. त्यानंतर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणाचा तपास S I T C I D करत असली तरीही अटक पोलिसांनी बीडच्या स्थानिक पोलीस यांनी केलेली आहे. लवकरच याबाबतची माहिती बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक देतील. या संदर्भात लवकरात लवकर पत्रकार परिषद होणार आहे. याबाबतची माहिती अद्याप अधिकृत नसली तरीही गेल्या सव्वीस दिवसापासून संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी होते, जे पळून जाण्यास यशस्वी झाले होते, त्यांना पकडण्यासाठी तीन टीम काम करत होत्या. मात्र आज या दोघांना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं आहे.